सपना आहे खास, स्वप्नांना देई नव्या आशा, गुलाबापेक्षा सुंदर ती.
Hey, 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 beautiful Sapna.
मंगळसूत्र शोभतच नाही. माझी मम्मी आहे इकडे, मा सॉरी <laughs> इकडे माझा भाऊ बसलाय. हॅलो कर. विटॅमिन ई कॅप्सूल आहे ना? हां दे बघू. नको, माझ्याकडे एक आहे.
आणि इथं स्वस्त आहे.
आत्ताच नेऊन ठेवायचं ना. हम्म. काय खातेस? ही चॉकलेट मम्मीने ठेवलेले आहेत बॅगेमध्ये.
तुला पाहिजे का रबर?
हां नको, राहते तुला. तर ह्या बॅगा थोड्या वेळाने गाडीत नेऊन ठेवायच्या. मम्मा काय करते, बॅग भरती आहे. आता जस्ट सगळं आमचं आवरलं आहे आणि आता आम्ही झोपणार आहे. मम्मी पप्पा चालले, तर मम्मीने सगळी तयारी करून ठेवली इथं. हे बघा, बॅग्स वगैरे भरून ठेवल्यात त्यांच्या. थोड्या वेळाने गाडीमध्ये बॅगा नेऊन ठेवतील पप्पा आणि माझे मिस्टर. मग उद्या जातील मम्मी. तर मागच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलं की मम्मी बॅगा वगैरे पॅक करत होती. पॅक करून काल रात्रीच नेऊन ठेवल्या आणि हा दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ म्हणजे कंटिन्यू करते आहे. सकाळी सकाळी मी पहिल्यांदा सगळ्यांसाठी नाश्ता बनवला, रव्याचा उपमा बनवला होता, उपीट. पण पप्पा मला म्हणाले की आज संकष्टी आहे आणि माझी तर संकष्टी असते, उपवास असतो. मग मी पटकन साबुदाणा भिजत ठेवला, बघू दोन तास भिजला तर बनवेन दुपारी म्हणून. आणि बाहेर वातावरण सकाळचं एकदम पावसाचं झालं होतं, अंधार अंधार झाला होता. मम्मी इथं तिची तयारी करत होती. हे घे अर्जुन. सावकाश. पावसाचं वातावरण नाही घेते तुला.
माइल्ड हायब्रिड त्यांनी दिलं होतं, बॅटरी आहे तुझी. पण तसं माइल्ड हायब्रिड हायब्रिड वाढतं का याचं? तसं हे होतं, काय होतं आपण ह्याला.
मम्मी हो.
माझ्या ब्लॉगमध्ये. माझी मम्मा.
हम्म. चांगलं राहा, भांडू नको त्यांच्याशी.
पाऊस पडलाय, वातावरण पावसाचं झालं ना.
चिखल चिखल दाखव खड्डा.
कशाला चिखल?
तू दाखवलास.
इथं माझ्या ब्लॉगमध्ये येऊ देत ना. Tata. Hello everyone, welcome back to my channel. तर आधीच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलं असेल की माझे मम्मी पप्पा परत आज रत्नागिरीला गेले, जवळजवळ एक आठवडा राहिले ते. आणि सकाळी नाश्ता वगैरे झाला, नाश्ता वगैरे करूनच गेलेत. आणि ॲक्च्युली मी उपीट बनवलं होतं आज नाश्त्याला. तुमच्याकडे काय म्हणतात, उपमा वगैरे म्हणत असतील, रव्याचं उपीट बनवलं होतं. आणि आम्ही नाश्ता करत होतो तेव्हाच मला पप्पा म्हणाले की अगं आज तर संकष्टी आहे, आणि अर्ध अर्धी प्लेट जवळजवळ मी उपीट ते खाल्लं होतं. तर मग म्हटलं आता काय करायचं, कारण संकष्टी आहे. संकष्टी जेव्हा असते तर माझा उपवास असतो आणि मी कधीच अशी चुकवत नाही खरं तर. आणि जरी चुकलं ना तरी मग मी म्हणजे पूर्ण दिवसभर तरी करते किंवा अशी काय ना काहीतरी करतेच. तर मग असं पप्पा म्हणाले की पप्पा म्हणाले म्हणून मला समजलं की आज संकष्टी आहे. मग पटकन मी सकाळी साबुदाणा भिजत ठेवला, दोन तास नाही झाले तर अजून एक दीड तास झाला असेल. तर मग बघूया, तर थोड्या वेळाने मी साबुदाण्याची खिचडी बनवेन. आणि मग संध्याकाळी बहुतेक मी जास्त काही जेवणार नाही, कारण उपवास तर करायलाच लागतो, त्याच्यामुळे मग सकाळी करायचा तो मी संध्याकाळी उपवास करेन, काहीतरी असंच ताक वगैरे किंवा दूध वगैरे पिईन. तर मम्मी म्हणालीच मला की आता आम्ही गेल्यावर तुला करमणार नाही, मग काय ना काहीतरी काम करत बस. तर आता मी काम तर काय माहिती नाही मला, थोडंसं साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवेन आणि झोपेनच, कारण सर्दी काल रात्री काही झोपच लागली नाही. ते इंस्टाग्रामला रील्स येत होत्या, प्लेन क्रॅश झाला आहे अहमदाबादमध्ये. तर खरंच भावपूर्ण श्रद्धांजली त्या लोकांना. खूप वाईट घटना झाली आहे, दुःखद आणि अनएक्सपेक्टेड झालं आहे सगळं. इंस्टाग्रामला तेच तेच रील्स वगैरे येत होत्या, तर मग मी तेच बघत होते ना, त्याच्यामुळे मला रात्री अडीच वाजता जाग आली होती आणि साडेपाच वाजेपर्यंत मला झोपच नव्हती लागत, मोबाईलच बघत होते मी. त्यात आज मम्मी पप्पा पण जाणार होते, सो मला बिलकुल करमणार नाही या विचाराने झोपच आली नाही मला. असतील बहुतेक दोन तास झाले असतील. तर मी बनवायला घेते साबुदाण्याची खिचडी. चला, पसारा तर खूप पडला आहे बघा बेडवर. मम्मी बॅग भरत होती म्हणून मग तो तिला म्हटलं तू जा, तुझं तुझं आवर, माझं मी आवरते. मग हे जे पसारा आहे तो आता लावून घेते आणि मग आपण भेटूया.
Hey, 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 beautiful Sapna.
तिचं लाईफ आहे खास आमची सपना. तिचं लाईफ आहे खास आमची सपना ती आहे खास. जसं गुलाबाचं फुल उमलत तसं तिचं हसणं साजिर खास. ब्युटिफुल आमची सपना, हसली की उजळ रंगोल्या. एवढे तिची आहे कला, सिंपल पण स्टार भारिया. ओढ आहे तिला स्वप्नांची,
झालंय आता आवरून, बेडच आवरायचा होता फक्त. तर आता बनवते साबुदाण्याची खिचडी. म्हणजे कसं ते पण येतो म्हणाले दुपारी, त्यांना पण बरं नाही आहे माझ्या मिस्टरांना, म्हणजे थोडं त्यांना पित्त झाल्यासारखं झालं आहे, त्यामुळे बघूया आता येतो म्हणालेत, मग त्याच्या आधीच मी खिचडी वगैरे बनवते.
तिचं लाईफ आहे खास आमची सपना, ती ती नव्या आशा. गुलाबापेक्षा सुंदर तिचं हास्य, हो आमची सपना आहे खास. ब्युटिफुल आमची सपना, तिच्या प्रेझेन्सने वाटत खास. ती आहे स्वतःची डेफिनेशन, स्ट्रॉंग, स्वीट आणि एलेगंट खास. संध्याकाळची ती शांत आणि पुस्तकात
तर खिचडी होते तोपर्यंत झाडून घेते.
ते स्वतःसाठी क्षण नजर. ब्युटिफुल आमची सपना, स्वप्नावर तिचा आहे विश्वास.
व्यवस्थित सगळा बेडवरचा पसारा पण काढून घेतला, म्हणजे आता झोपेन. आणि झाडताना थोडंसं धूळ नाकात गेली, त्यामुळे अजून नाक हे झालं आहे माझं, म्हणजे एकदम सहनच होत नाही. पटकन खिचडी खाते.
आहे खास आमची सपना ती आहे खास. जसे गुलाबाचं फुल उमलत तसं तिचं हसणं साजिर खास. ब्युटिफुल आमची सपना, हसली की उजळ रंगोल्या. एवढे
आणि मला खिचडीसोबत ना दूध टाकून खायला आवडतं, म्हणजे खिचडीमध्ये.
स्वप्नांची पावलामध्ये आहे जी तिची गाणी. दिवसभर चालते तरी थकत नाही, ती म्हणजे जणू सकारात्मक कहाणी. ब्युटिफुल आमची सपना, जगते ती स्वतः सुंदर तिचं हास्य, हो आमची सपना आहे खास.
झालं आहे आता माझी खिचडी वगैरे पण खाऊन. खिचडी वाल खाल्ल्यावर तर एकदम छान वाटते मला, जरासं बरं वाटतंय. माझ्या मिस्टरांची पण तब्येत बरी नाही आहे, त्यांना पण त्यांनी तर सकाळी काहीच खाल्लं नाही, त्यांना पण आता कॉल केला होता की या खायला म्हणून. तर ते बघूया येतीलच थोड्या वेळामध्ये. बाहेर वातावरण बघा ना, एकदम पावसाचं सकाळी झालं होतं वातावरण, त्यामुळे अंधार अंधार असं वाटत होतं. पण आता जरासं ऊन पडलं आहे, त्यामुळे जरा बरं वाटतंय. बघूया आता पाऊस पडला की थोडंसं करमल्यासारखं होणारच नाही मला. मी मस्तपैकी झोपणार आहे. आणि चला मग मी व्लॉगला मी इथेच एंड करते. छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, या ब्लॉगमध्ये मी सॉन्ग लावलेला आहे माझ्या नावाचं, तर तुम्हाला ते सुद्धा आवडलं का नाही ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला बाय बाय, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. चला बाय बाय.
फुल उमलत तसं तिचं हसणं साजीर खास. ब्युटिफुल आमची.